कसं बसलंय बाबूच्या खोडावर? आ, कसं बसलंय बाबूच्या खोडावर बघितलं का अमोल?
हा,
हे माझा दोन नंबरचं पोरग आणि उतर की खाली मेल्या.
दोन नंबरचं आहे.
त्याला भूक लागली दिसते, दोन गोट पाजा त्याला.
दोन गोट
औषधाच्या ना औषधाचे.
काय म्हणतो तू? दोन गोट पाजायचे.
हा,
अरे तुला काय सांगू, हे पेने पेने मला निमांग राहिले का? सारखा पितो सारखा पितो, कवर सासवर काढू. होय.
दात राहिले नाही त्याला अजून.
हा. मम्मी म्हणतो मम्मी म्हणतो मम्मी म्हणतो मम्मी म्हणतो. अमोल आज आम्हाला नातू झाला. कसं आहे गुंडीस लेकरू होय, आज तर कुणाच्या पोटाला येऊ नये. हा
याचं काय जावळ का जावळ का
काय काय खातो काय खातो तू अमोल? अमोल आहे थांब, तुझ्या बहिणीला घेऊन येते. इथंच थांब, जाऊ नका. रडते माझे बाळताने समजाविता राहीना, रडते माझे बाळताने समजाविता राहीना.
राहीना माझे बाळताने समजाविता राहीना.
थांबा के आगा के येड्यावानी करू नये तसं. आके ए आके
हे किती नंबरची?
ही वय
हा,
ही तुला माहित नाही काय?
मला कशाला माहिती तुमचे नंबर आता.
ही सगळ्यात पहिल्यांदा झाली.
ही कुठली आता आहे का?
आके ए स्नेहल
स्नेहाला तर लयच नाव भारी केलं.
काय काय खा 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 खाती आके
कॅडबरी खाती का मला?
ही काय आके बोलू नको बाई तू. हा जा, पैसे घ्या पैसे घ्या तुम्ही, पैसे घ्या पैसे घ्या.
शंभर रुपये दिले कॅडबरी खायला.
हा हे माझी आकी आणि हा माझा आमल्या, दोघं बी बालवाडीत येत.
होय मावशीने शंभर रुपये दिले तर.
हे माझी आकी, हा माझा बाबड्या. अमोल काय खातो? काय खायचं तुला सांग ना बाबड्या. बुसकुट कसे दिसते तर?
हा,
सावळा गची मना माझा गे गवळणीत खेळे राधा गे. सावळा ग चिमणा माझा गे गवळणीत खेळे राजा गे.
सावळा तो माझा चिमणा ग, गवळणीचा ग खेळे राजा ग.
तुम्ही मोठ्या झाले गजागे गोकुळच्या नारी, तुम्ही मोठ्या झाले गजागे गोकुळच्या नारी.
तुम्ही मोठ्या बाळ ग गोकुळच्या नारी, तुम्ही आम्हाला मोठ्या ग या गोकुळच्या नारी.
ओहो,
हा
कसं दिसतंय सावळस कुमार गोंडोस.
हा गोंडूस
तसं का मग तोंड मा तोंडाला करतोस? हा हाय हाय दाता तसे गुगायचे तो आके.
रांगत आहे का अजून?
हा कशी माझी चिमणी आणि माझा राजा.
हा
अगं बाया चिमणी,
लय लय लाजते अजून.
अगं माझं लुगडं नाही सकलं तुमच्या बेने बेन. हा का ग?
तरास तरास लय देते तुला ऐकलं
हा लेकर काय साधे आहेत का? लय खुडीचे तर माझं तुमच्या बेन बेन मिऱ्या नाही साटल्या मागच्या.
असं ना.
आखे जातो का शाळा? शाळा जाशील का नाही कधी? रविवारी फुल आणि शनिवार दुपारून.
हा
हा शाळेत कोणत्या जातो? अंदाजा भाकरी चोरतो का?
ए
बघा ना कसं दिसतंय, बापावर गेले पप्प्याच्या बाप आहे.
लईच लईच खून पोहोचते बापाच्या बापाला.
चिमणी मादी ज्याची होती त्यानीच नेली, मी लावलेली माया वायाने गेली. मी लाव हो बघा कशी लेकर होय, असे लेकर पोटाला यावा.
वा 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 झाला आमचाच.
बरोबर आहे मावशी? हा आणि ही कसं आहे, ही माझे लेकर आमच्या दोघीच्या लग्नात यांना इथं धरून ठेवा, जाऊन देऊ नका गट्टीभर.
हा हा बर, काय हरकत नाही, कुठं जाऊन देत नाही, तिकडून पलीकडून
इकडे ये. हे माझे दोन्ही लेकर, ती माझा मालक.
बाईची लेकरं सांभाळ. हा
आणि आमच्या रुखातावर एक कलवरी आली बघा.
बर, दोन्ही लेकरं धर नीट.
कलवरी गेली, कलवरी गेली, कलवरी गेली. रुखातावर आली, रुखातावर रुखातावर बसली होती, तशीच उचलून आणली आम्ही. रुखाता सकट आणली ती. तिला उठव आखे ए प्रतीक्षा, ए प्रतीक्षा उठ ना बाई. प्रतीक्षा, प्रतीक्षा इकडे स्नेहल तुझी वाट बघत ही. स्नेहल हा आई आय हो. नाव थांब थांब, कुठे मग इकडं ते म्हातारी पडली का खाली? एवढं काय हसायचे बरं सांगा तुम्हाला. हा, चष्मा सकट पडली. स्नेहा, ए स्नेहा, तुम्हाला काय खाऊ काय खायचंय? तुम्हाला मी सुंदर पैकी खाऊ आणते. हा, तू काय खाती सांग मला, तुला काय आवडतं? रेवड्या चावत का बघा, सांगा बरं यांना. मी तुम्हाला कॅटेबरी आणते. ही तुला कॅटेबरी.
कॅडबरी नाही आवडत त्यांना. अ. अगं लेकराला काय आवडत ही तरी माहिती का तुला? त्यांना कॅडबरी नाही आवडत, ह्यांना हे जिरा बटर आवडत.
बर का, रसिक जनाच्या चरणी नतमस्तक होऊन.